हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहे तुला जपणार आहेचा अठरा फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं अंबिकाचा फोटो अचानक पडून येतो. अथर्व आणि अनन्या पटकन मंजिरीकडे धावत जातात आणि तुम्ही ठीक ठीक आहे ना असं म्हणून विचारतात. तेव्हा मंजिरी अथर्वच्या हाताला हात लावते, तेवढ्यात अथर्वला दुखतं आणि अथर्वला ती पटकन विचारते, लागलंय का तुला हाताला? अथरा अथर्वच्या शोल्डरवर फोटो पडून आलेला असतो, त्याच्यामुळे अथर्वचा हात दुखू लागतो. तेवढ्यात नर्मदा बोलते, काच फुटली म्हणजे शुभ शकून, चला आता उद्याच्या कामात कुठलंच विघ्न येणार नाही, चला म्हणजे सोन्याहून पिवळं रे बाबा. तेवढ्यात दामोदर बोलतो, बायको येणारं संकट काचेवर निभावलं असंही म्हणतात त्याला. इकडे मीरा वडिलांसाठी जेवण घेत असते, तेवढ्यात तिची काकू येते आणि बोलते, वाटलंच मला बापासाठी खांदा खा खायला घेऊन जातेस ना, धान्य काय फुकट येतं का? यांनी कर्ज करायची आणि आम्ही फेडत बसायची. तुझ्या बापासाठी रोज चांगलं चुकलं न्यायची काय गरज आहे? नाहीतरी तो राहतो ना तिकडे स्मशानात. मग सांग ना, चार घरी भीक माग, त्या रेड्याला रोज कशाला खायला पाहिजे? तेवढ्यात मीरा काकूकडे बघते आणि हातातली भाकर घेऊन निघून जाते. तेव्हा तिची काकू बोलते, बघितलं कशी मारक्या म्हशीसारखी बघत होती माझ्याकडे, एवढ्या लहानाची मोठी केली या पोरीला, पण मला काडीची किंमत नाहीये. तेव्हा मीराचे काका बोलतात, काय बोलतेस हे, मीरा काही परक्या माणसासाठी अन्न घेऊन नाही गेली, दादासाठी घेऊन गेली. तेव्हा मीराची काकू बोलते, तुमच्या दादामुळेच ही परिस्थिती आली आपल्यावर, जिथे पक्वान्न खावा लागतील तिथे शिळे भाकरी खावा लागतायत आपल्याला. तेव्हा मीराचे काका बोलतात, हे बघ दादामुळे आपल्या डोक्यावर छप्पर आहे. तेव्हा मीराची काकू बोलते, हो आहे ना, छप्पर आहे आपल्या डोक्यावर, पण त्याच्या खाली सुख आहे का? त्यांनी घेतलेलं कर्ज आपल्याला फेडावं लागतंय की फुकट राहतोय तो एक वेडा आणि तुम्ही अतिशहाणे, आले मला शिकवायला, असं बोलून ती काकू निघून जाते. इकडे माया अथर्वच्या खांद्याला मलम लावत असते, तेवढ्यात वीरा शाळेतून येते. वीरा तिच्या आईचा पडलेला फोटो बघते आणि रडायला लागते. वेदाला रडताना बघून सगळे बघतात. व मंजिरी वेदाकडे जाते आणि बोलते, वेदा हे बघ रडायचं नाही बाळा, आपण दुरुस्त करून घेऊया ना. मला सांग आज शाळेत काय काय केलंस? वेदाचं लक्ष तिच्या बाबांकडे आणि मीरा आणि मायाकडेच असतं. तेव्हा वेदा न बोलताच वरती निघून जाते. तेव्हा अथर्व उठून जायला लागतो. तेवढ्यात मंजिरी बोलते, अथर्व थांब, थोडा वेळ दे. तेव्हा माया बोलते, बरोबर बोलतायत त्या, गिव अ टाइम. वेदा रूममध्ये येते, आपली स्कूल बॅग फेकते आणि डॉल घेऊन रडत असते. इकडे मीरा तिच्या वडिलांना टिफिन द्यायला सायकलवर जात असते. तेवढ्यात हरी बोलतो, मीरा ए मीरा ऐक ना ग मीरा. इकडे देवी महागौरी आईची पालखी निघाली असते. तेव्हा मीराचे वडील मध्येच पालखी थांबवतात. तेवढ्यात तिथला पालखीतला एक माणूस बोलतो, ए स्मशानजोगी थांब, पुढे नकोच येऊस. हे सगळं मीरा बघतच असते. देवी तेव्हा कोणीतरी बोलतं, देवी आईची पालखी आहे, मांजरीसारखा आडवं नको येऊस. सगळे बोलतात, ए बाहेर काढा रे याला. तेव्हा सगळे मीराच्या वडिलांना मारायला काठी घेऊन निघतात.
तेवढ्यात मीरा पुढे जाऊन आडवी उभी राहते आणि ती काठी मीराच्या डोक्याला लागते. व मीरा ती काठी फेकून लावते आणि बोलते, दगडात देव शोधता आणि देवासारख्या माणसावर काठी उगारतात. व मीरा बोलते, बाबा तुम्ही इथून चला. आणि मीरा तिच्या बाबांना घेऊन जाते. इकडे मंजिरी तिचा नोकर मदनला सांगत असते की या फ्रेमची काच बसवून आण आणि अजून काही दुरुस्त करायचं असेल तर नीट चेक कर. तेवढ्यात माया उठते आणि बोलते, मॅडम मी काय म्हणते, अंबिकाचा फोटो मी रिपेअर करून आणू का? तेव्हा मंजिरी बोलते, अगं कशाला, मदन आहे ना, तो करेल व्यवस्थित. तेव्हा माया बोलते, नाही मॅडम, तो फोटो माझ्यासमोरच रिपेअर होऊ द्यात, अंबिका असताना तिने मला काहीच करू दिलं नाही, प्लीज आता तरी काहीतरी करू द्या, अंबिकामुळे मी आज इथे, नाहीतर आजही त्या अनाथ आश्रमात असती. तेव्हा माया मदन आणि त्यांच्याकडून ती फ्रेम उचलून बाहेर घेऊन जाते. तेव्हा नर्मदा बोलते, वा, आपल्या घरासाठी ही मुलगी अगदी योग्य आहे. इकडे मीरा तिच्या बाबांना बोलते, बाबा मी किती वेळा सांगितले तुम्हाला की गावात येत नका जाऊ, आणि का आलात पालखीसमोर, का त्या देवीचं तोंड बघायचं असतं? बाबा गावातले लोक तुम्हाला त्रास देतात, त्यामुळे तुम्ही गावात नका येत जाऊ, कळतंय ना मी तुम्हाला काय सांगते? तेव्हा मीरा बोलते, बाबा तिकडे कुठे चालले, नका ना त्रास देऊ, मी तुमच्यासाठी जेवण आणले. तेव्हा मीराचे बाबा काहीतरी झाडांचा पाला घेऊन येतात, हातावर चोळतात आणि मीराला लागलेले असते काठी डोक्याला, तिच्या डोक्याला लावतात. तेव्हा तिचे बाबा बोलतात, कमरमोडीची पानं लावलीत, मुकामार बडा हो बरा होईल, ठणका नाही लागणार. तेव्हा मीरा बोलते, बाबा मला इतकं लागलं नाहीये. तेव्हा मीरा तिच्या बाबांचे पाण्याने हात धुते आणि त्यांना जेवायला देते. तेव्हा मीराचे बाबा एक घास खातात आणि बोलतात, श्राद्ध आहे, उद्या श्राद्ध आहे. तेव्हा मीरा बोलते, बाबा कोणाचं श्राद्ध आहे, काय बोलतायत तुम्ही? तेव्हा तिचे बाबा बोलतात, तिच्या हातात आहे सगळं, बाहुली बाहुली आहोत आपण. तेव्हा मीरा बोलते, बाबा ऐका ना, मला आपलं कर्ज फेडायचंय, शहरात जायचंय, तिथे जाऊन पैसे कमवायचे, जाऊ का मी शहरात? बाबा मला ताईला शोधायचंय, बाबा मी तुमची मुलगी आहे ना, तुम्हाला माझी काळजी नाही आहे का? बाबा तुम्ही असंच वागत राहिलात तर माझं काय होईल? तर तिचे बाबा बोलतात, कवडी कवडी ठरवेल तुझं भविष्य. तेव्हा मीरा हातात कवडी घेते आणि बोलते, ही हिला काहीही विचारलं ना तरी ही नाही म्हणते, काही उपयोग नाही हिचा. आणि ती मीरा कवडी खाली ठेवून देते. इकडे माया फोटो घेऊन बाहेर येते. तेवढ्यात फोटो दरवाजाला अडकतो. तेव्हा मीराचे बाबा ती कवडी उचलतात आणि परत मीराच्या हातात ठेवतात. तेव्हा मीरा बोलते, वडील आपल्या मुलांना किमान जगता यावं म्हणून स्वतःच्या पायावर उभं करतात, असं म्हणून त्यांना दम देतात, घर देतात, आणि तुम्ही काय दिलं, ही कवडी. तेव्हा मीराचे बाबा बोलतात, वर इकडे तिकडे बघतात आणि बोलतात, ती येणार, ती येणार. तेव्हा मीरा बोलते, कोण येणार बाबा? मी तुम्हाला इतके प्रश्न विचारले, तुम्ही एकही उत्तर दिलेलं नाहीये. वीस वर्षापासून मी तुम्हाला विचारते माझ्या ताईचं काय झालं? तेव्हा तिच्या बाबांना सगळं आठवतं. ती एका घरात जळत असते. तेव्हा मीरा त्यांना शुद्धीवर आणते आणि बोलते, सांगा ना बाबा, कुठे आहे आपली ताई? तेव्हा मीराचे बाबा जोरात बोलतात, गुरुद्रोह. तेव्हा मीरा बोलते, गुरुद्रोह म्हणजे? तेव्हा तिचे बाबा बोलतात, द्रोह कुळाशी, द्रोह विद्येशी, द्रोह कुरुशी. आणि ते रडायला लागतात. इकडे वेदा खिडकीत बसून चंद्राकडे बघत असते, सोबत तिचा डॉग पण असतो. तेवढ्यात तिथे मंजिरी येते आणि त्या दोघांना बघते. मंजिरी वेदाकडे येते आणि बोलते, चल बाळा, उशीर झाला ना, झोपतेस. इकडे अथर्व गॅलरीत उभा असतो. मंजिरी त्याच्याजवळ जाते. तेव्हा अथर्व विचारतो, झोपली वेदा?
तेव्हा अथर्व जायला निघतो. तेव्हा मंजिरी बोलते, अथर्व मला जरा बोलायचे. तेव्हा अथर्व बोलतो, मी जरा वेदाला बघून येतो. तेव्हा मंजिरी बोलते, वेदाबद्दलच बोलायचे. तेव्हा मंजिरी बोलते, अथर्व वेदाला आईची गरज आहे. तेव्हा अथर्व बोलतो, वेदाला आईच्या प्रेमाची गरज आहे. तेव्हा मंजिरी बोलते, वेदाला आईची गरज आहे. तेव्हा मंजिरी बोलते, अथर्व अंबिकाला जाऊन वर्ष झालं, त्या दिवसापासून वेदा एक अक्षरही बोललेली नाहीये. ती कोणाशी बोलत नाही, कोणात मिसळत नाही, असून नसल्यासारखी असते रे ती. मला वाटतं तू दुसरं लग्न करावंस. तेव्हा अथर्व बोलतो, माझ्या आणि वेदाच्या आयुष्यातली दुसरी जागा कोणीही घेऊ शकत नाही. तेव्हा अथर्व बोलतो, अशी कुठलीही व्यक्त इच्छा व्यक्त करू नका की जी मोडावी लागेल. आणि अथर्व तिथून निघून जातो. अथर्व वेदाच्या रूममध्ये येतो. वेदाच्या कानावरचे हेडसेट काढतो व अथर्वला वेदा, अंबिका आणि त्याचे गोल्डन डेज आठवतात. अथर्व वेदाच्या अंगावर पांघरून घालतो आणि जातो. तेव्हा तिची बॅग पडलेली दिसते. अथर्व तिच्या बॅग सगळे पुस्तकं उचलतो आणि त्याला एक ड्रॉइंग बुक दिसते. इकडे माया अंबिकाचा फोटो बाहेर घेऊन आलेली असते आणि त्याच्यावर रॉकेल ओतत असते. तेव्हा माया काडी पेटवते आणि बोलते, अंबिका अथर्व माझा होणार होता ग, आम्हा दोघांचं लग्न होणार होतं, पण तू मध्ये आलीस आणि माझ्या अथर्वाला माझ्यापासून हिरावून घेतलंस. तुझी मुलगी वेदा जेव्हा जेव्हा माझ्या डोक्यात समोर येते तेव्हा माझ्या डोक्यात तिडीक जाते. पण डोंट वरी, एकदा अथर्व माझा झाला की तिलाही तुझ्याकडे पाठवून देईल. जो अथर्व माझ्या नशिबात होता, ज्याचं प्रेम माझ्या नशिबात होतं, ते तू मिळवलंस. आणि आणि माया अंबिकाच्या फोटोला जाळ लावते. अथर्व वेदाची ड्रॉइंग बुक बघतो. ड्रॉइंग बुकमध्ये तिने एक तिच्या आईचं जळताना फोटो काढलेला असतो आणि वरती लिहिते की my father kill my mother. तेव्हा अथर्वला अंबिका घरात जळलेल्या घरात अडकलेली दिसते. वेदा जायला लागते तेवढ्यात अथर्व तिचा हात धरून ठेवतो. ते अथर्व ती ड्रॉइंग बुक बघतो आणि तसाच खाली बसतो. इकडे माया फोटो जळत असताना बोलते की हे असंच जळत राहणं तुझ्या नशिबात आहे. इकडे मीराला घरात काहीतरी जळ घर जळतानाचं स्वप्न पडतं. तेव्हा श्रद्धा विचारते, काय झालं मीराताई? तेव्हा हरी बोलतो, पुन्हा तेच स्वप्न पडलं का गं? तेव्हा मीरा बोलते, हो. तेव्हा मीरा बोलते, एक बाई जळत होती. तेव्हा मीरा विचारते, हरी कोण असेल रे ती बाई आणि सारखं सारखं मला तेच स्वप्न का पडतंय? तेव्हा हरी बोलतो, एक उपाय आहे. तेव्हा मीरा बोलते, नको मग तुझा उपाय, मला माहिती तू तेच सांगशील. तेव्हा हरी बोलतो, हो पण तू ऐकतेस कुठे माझं? तेव्हा मीराला हरी बोलतो, चल देवळातल्या कुंडात जाऊ, तिथे तुला उत्तर मिळेल, एकदा प्रयत्न तर करून बघ की. तेव्हा मीरा बोलते, बरं. तेव्हा श्रद्धा बोलते, मी पण येते. तेव्हा मीरा बोलते, नको, तुझी शाळा आहे ना उद्या, काकी उठली तर परत चिडचिड करेल, तू ना आज जाऊन झोप, आम्ही दोघं जाऊन येतो. इकडे अथर्व वेदाच्या पायाशी येऊन रडत असतो आणि बोलतो, मी नाही मारलं तुझ्या आईला वेदा. अथर्व रडत असतो हे मंजिरी बाहेरून बघतच असते. मंजिरीला पण हे बघून खूप रडायला येतं. इकडे मंजिरी बा घरात येऊन केसांना गजरा माळत असते. तेव्हा दादासाहेब तिथे येतात, मंजिरीला मिठी मारतात आणि बोलतात, किती सुंदर दिसते ग मंजिरी ते अजून. मंजिरी दादासाहेबांकडे बघते तेव्हा तिच्या डोळ्यातनं काहीतरी चमक येते आणि दादासाहेबांच्या डोळ्यात पण चमकतंय. तेव्हा दादासाहेब बोलतात, मंजिरी सगळी तयारी झाली आहे, तुम्ही जाऊ शकतात. तेव्हा मंजिरी बाहेर येते, माळलेला गजरा काढून फेक माळलेला गजरा काढून फेकून चंद्राकडे बघते आणि जाते. तेव्हा मंजिरी एका रूममध्ये येते, तिला तिथे एक चेटकीण असते, तिला बोलते, की माझ्या उद्या सुनेचं अंबिकाचं श्राद्ध आहे. ती चेटकीण बोलते की तुमच्यासाठी ते श्राद्ध आहे, पण इतक्या दिवसाची जी तपश्चर्या करतो त्याची फलशुद्धी उद्या होणार. तेव्हा मंजिरी बोलते होणार, विधी पूर्ण झाले की साध्यही पूर्ण होईल. तेव्हा ती चेटकीण बोलते व्यत्यय आला तर? ती चेटकीण बोलते विधी पूर्ण झाला नाही तर माझ्या तावडीतून तुझी सुटका होणं शक्य नाही. लक्षात ठेव मंजिरी, काहीही झालं तरी अर्ध्यावर थांबायचं नाही. उद्याची तिथी आणि उद्या होणारे दोन्ही महत्त्वाचे आहे. मंजिरी बोलते हो, मी लक्ष देईल. विधी पूर्ण होणारच, त्यात कसलाही खंड पडणार नाही, याची मी काळजी घेईन. मी वचन देते मार्जारी. आणि तिथेच एपिसोड संपतो.